उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि आंबा अगदी सहज बाजारात मिळतो. तर मुलांच्या आवडीची मॅंगो फ्रुटी आज घरीच बनवते मी एकदम सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी खर्चात स्वस्तात मस्त फ्रुटी तयार होते. तर दोन हापूस आंबे आणि एक कैरी घेतलेली आहे मी. मँगो फ्रुटीला थोडासा आंबटपणा असतो, त्यामुळे मी एक कैरी वापरणार आहे. कैरी जास्त आंबट नसावी, दोन आंब्यासाठी एक कैरी पुरेशी होते. तर आंबे आणि कैरी चांगली दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची आणि अशा प्रकारे देठ सुरीच्या साहाय्याने आंब्यांचा काढून घ्यायचा आहे. म्हणजे चिकाचं प्रमाण असतं ते थोडंफार कमी होण्यास मदत होते. आता अशा प्रकारे जशी आपण बटाट्याची साल काढतो ना, तशीच कैरीची साल आपल्याला काढून घ्यायची आहे आणि कैरीमधला जो गर आहे तो सुरीच्या साहाय्याने अशा प्रकारे कट करून घ्या. आता आंब्यांमधलाही गर आपल्याला पूर्णपणे अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. हा गर आपण कुकरमध्ये शिजवणार आहे, त्यामुळे फ्रुटी अगदी कमीत कमी वेळात बनते, जास्त वेळ लागत नाहीये. बघा इतका गर निघालेला आहे. आता कुकरच्या तळाशी जाळी ठेवायची, एक ग्लास पाणी घालायचं आणि कुकरमध्ये हा डबा ठेवून कुकरला याच्या मध्यम आचेवरती अगदी तीन शिट्ट्या करायच्या आहेत. तीन शिट्ट्यांमध्ये गर पटकन शिजतो, जास्त वेळ लागत नाहीये. तोपर्यंत आपण साखरेचा पाक बनवून घेऊया. एका पातेल्यामध्ये एक वाटी साखर आणि एक ग्लास पाणी घालायचं आहे. साखरेचा पाक बनवायचा नाही आपल्याला, फक्त दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती साखर विरघळेपर्यंत चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कैरी जर जास्त आंबट असेल तर तुम्ही एका वाटीच्या ऐवजी दीड वाटी साखर घ्या. बघा या स्टेजला गॅस बंद करा, साखर विरघळलेली आहे. आंब्याचा गरही छान शिजलेला आहे, थंड झालेला आहे. आता हा गर थंड झाला की काय करायचं, स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घ्या. म्हणजे काय होतं की गुठळी वगैरे राहत नाहीये. तुम्ही नाही स्मॅश केलं तरी चालेल, पण एकदा अर्धासा मिनिटात हे स्मॅश होतं, जास्त टाईम लागत नाहीये. आता हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून जो आपण साखरेचा पाक केलेला आहे तो अर्धा पाक मी यामध्ये घालते आणि मिक्सरला अगदी दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचे. याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला. बघा अशा प्रकारे स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मिश्रण दाटसर वाटत आहे. आता मी त्यामध्ये घालते बर्फाचे खडे. बर्फाचे खडे घालून परत एकदा मिक्सरला दोन ते तीन वेळा फिरवून घ्या. बघा बारीक स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. आता जो साखरेचा राहिलेला पाक आहे तोही यामध्ये घालायचा आहे. साखरेचा जो पाक केलेला आहे तो पूर्ण पाक मी वापरलेला आहे, तेवढा पाक आपल्याला लागणारच आहे. मिश्रण जास्त घट्ट वाटते बघा, दाटसर वाटते. आता यामध्ये मी घालते थंड पाणी. फ्रीजमध्ये पाणी ठेवायचं आहे आणि तेच पाणी वापरायचं आहे. जशी फ्रुटीची कन्सिस्टन्सी असते त्याचप्रमाणे आपल्याला पाणी घालायचं आहे. यामध्ये एक साथ पाणी ओतायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी जसं लागेल तसं ॲड करत जायचे.
बघा, कलरही खूप छान छानच आलेला आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. आता रवीच्या साहाय्याने परत एकदा मिक्स करून घ्या, म्हणजे हे स्मूथ बॅटर होऊन जाईल. बघा, एकच नंबर घरच्या घरी स्वस्तात मस्त फ्रुटी तयार झालेली आहे. मुलेही आवडीने पितात. आता हे मिश्रण तुम्ही फ्रीजमध्ये बॉटलमध्ये भरून ठेवू शकता. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वरून थोडेसे मी बर्फाचे खडे घालते. खूप छान फ्रुटी तयार झालेली आहे आपली.